दुधेभावीतून भरदिवसा आठ शेळ्यांची चोरी. कवठेमहांकाळ तालुक्यातील दुधेभावी येथील शेतकरी अण्णासो ज्ञानू पडळकर यांच्या आठ शेळ्या चोरट्यांनी पळवल्या. रविवार दिनांक सहा रोजी सकाळी साडे दहा ते अकराच्या दरम्यान ही घटना घडली. पडळकर हे शेतीबरोबरच शेतीला जोडधंदा म्हणून गेल्या अनेक वर्षापासून शेळीपालन करतात. त्यांनी नेहमीप्रमाणे रविवारी सकाळी आपल्या घराच्या जवळच असणाऱ्या कॅनलवर शेळ्या चरायला सोडल्या होत्या व शेळ्या राखण्यासाठी आपल्या वडिलांना लावून दिलं होतं. मात्र यावेळी एक स्विफ्ट कार आली. कारमधून एक जण उतरून आजोबांना म्हणाला की मी सांगलीवरून आलोय, या कॅनलचा साहेब आहे, कॅनलची पाहणी करण्यासाठी आलोय व आजोबांसोबत पाच दहा मिनिटे बोलत थांबला. आजोबांना म्हणाला की मला चक्कर मारायला लागली आहे, थोडा चहा आणता का? आजोबा माणुसकीच्या नात्याने चहा आणण्यासाठी गेले. यावेळी शेळ्या कॅनलवर चरत होत्या. यावेळी चोरट्यांनी डाव साधून गाडीमध्ये लपलेले आपल्या सहकाऱ्यांना बोलावून शेळ्यांना गाडीतून आणलेले वडापाव व मक्का टाकली व तेरापैकी आठ शेळ्या स्विफ्ट गाडीतून भरून भरधाव वेगाने निघून गेले. आजोबा पाच दहा मिनिटांनी चहा घेऊन आले असता त्यांनी पाहिलं असता त्यांना शेळ्या नजरेस पडल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी आजूबाजूला शोधाशोध केली, मात्र शेळ्या आढळून आल्या नाहीत. अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा संशय आला. त्यांनी आसपासच्या लोकांना सांगून गावातून लगेच सभापती विकास हाक्के व सरपंच प्रकाश हाक्के यांनी तात्काळ कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये फोन करून पोलीस पथकाची गाडी बोलावून घटनास्थळी येऊन पंचनामा करण्यास सांगितले. चोवीस तास उलटून गेले, पण अजूनही पोलिसांना चोरट्यांना पकडण्यात यश आलं नाही. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी पूर्ण महाराष्ट्र प्रतिनिधी पत्रकार नेमणूक चालू आहे. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.